मी डॉक्टर संजय कोलते, जिल्हाधिकारी भंडारा, आपणास या निमित्ताने आवाहन करतो की महिला आर्थिक विकास महामंडळाला 50 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे या 50 वर्षपूर्तीनिमित्त आयोजित जिल्हास्तरीय प्रदर्शन व विक्री या 27 मार्च ते 29 मार्च दरम्यान आयोजित करण्यात येत आहे. यासाठी Bank of India RSETI centre, Shastri Chowk, Bhandara येथे हे प्रदर्शन असणार आहे. प्रदर्शनामध्ये जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील महिला स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या, निर्मित केलेल्या सर्व वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री त्यामध्ये असणार आहे. यामध्ये कोसा सिल्क, कोसा work, kantha work, ladies bag, jewellery, वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ, पापड, लोणचे, मसाले आणि घरगुती खाद्य देखील आपल्याला घरगुती खाद्याची चव या प्रदर्शन विक्रीमध्ये आपल्याला घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने या जिल्हास्तरीय प्रदर्शन आणि विक्री महोत्सवाला उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा, असं मी या निमित्ताने आवाहन करतो.